नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन इलय. तर ओळखा बघू काय असात. तर ती आजची रेसिपी हा नाताळ स्पेशल प्लम केक कसो बनवायचो तो आज तुमका दाखवतले. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ह्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. प्लम केक वाईन किंवा रममध्ये बनवलो जाता. तर आज आपण तर मी हय रम किंवा वाईन असला कायच वापरणार नाही, कारण तसला आपल्या सवय नसता. तर आज मी तुमका वाईन किंवा रम न वापरता प्लम केक कसो बनवायचो तो आज तुमका दाखवतले. आणि क्रिसमसमधलो प्लम केक म्हणजे भरपूर प्रमाणात ड्रायफ्रूट असतात केकमध्ये. तेच आता ड्रायफ्रूट तुमका दाखवते कसे भिजत घालतात ते. हय मी अर्धा कप संत्र्याचो ज्यूस घेतलाय, हे बघा. आता त्याच्यात मी ड्रायफ्रूट टाकून घेतोय. हे बघा बदाम, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घेऊ शकता. साधे मनुका, काजूगर, ही बघा ही पिस्ता तुटी फ्रुटी आणि हे कलिंगडाचे बियत, तुम्ही नाही वापरलात तरी चालत, आणि काळे मनुका. आता ह्या आपण मिक्स करून घेऊया. या बघा हे चांगले मिक्स करून घेतलंय. आता ह्या मिश्रणाक मी गॅसवर एक उकळी काढून घेतोय. हय मी एक फक्त उकळी काढून घेतलंय. आता गॅस बंद करायचं. आता हय बघा ड्रायफ्रूट थंड झाल्यात. आता हे मी ड्रायफ्रूट 2 दिवसासाठी मुरत ठेवते. 2 दिवस जर तुमच्याकडे वेळ नसत तर तुम्ही 1 तास किंवा अर्धा तास तुम्ही हे मुरत ठेवू शकता. तुमच्याकडे जेवढं वेळ असत तेवढं तुम्ही हे ड्रायफ्रूट मुरत ठेवू शकतास. आता हय मी एका काचेच्या भरणीत हे मी भरून ठेवतोय. हय बघा हे काचेच्या भरणीत भरलंय. आता हे मी 2 दिवसासाठी असे ड्रायफ्रूट मुरत ठेवतले. हय बघा मी आजचो केक गॅसवर करणार नाही, कढईत वाळू टाकून बनवतले. तर हय मी एक कढई घेतलंय आणि त्याच्यात थोडीशी वाळू टाकलंय आणि खाली स्टँड ठेवलंय आणि वरती झाकण ठेवून ह्या मी 15 ते 20 मिनटं असंच ठेवतले. तोपर्यंत आपण केकचा मिश्रण बनवून घेऊया. हय बघा मी एक डबो घेतलाय. आता हय मी डब्यात खाली तूप लावून घेते. तुपाऐवजी तुम्ही तेल लावलात तरी चालात. जर तुमच्याकडे केकचा भांडा असत तर तुम्ही त्याच्यात पण केक बनवू शकतास. आता ह्याच्यात मी बटर पेपर घालून घेते, म्हणजे आपलो केक कसो खाली करपतलो नाही. आता वर परत एकदा तूप लावून घेऊया. हे बघा आता हय ह्या भांडा आपण बाजूक ठेवून आता मिश्रण बनवून घेऊया केकचा. हय मी एक भांडा घेतलाय आणि हय मी पाव किलो केकचा प्रीमिक्स घेतलाय, म्हणजे चॉकलेट फ्लेवरचा प्रीमिक्स घेतलाय. तुम्ही ह्योच केक गव्हाच्या पिठाचो किंवा मैद्याचो पण बनवू शकतास, पण मी हय चॉकलेटच्या प्रीमिक्सपासून आजचो केक बनवतले.
आता ह्याच्यात मी एक पळी तेल टाकून घेतोय. तेलऐवजी तुम्ही बटर टाकलात तरी चालत. आता ह्याच्यात मी एक चमचा पावडर टाकून घेतोय. ती पावडर कसली आहे ती सांगते. मी दालचिनीची, वेलचीची आणि जायफळाची एक एक चमचा होईल अशी मी पावडर करून घेतलंय, ती टाकून घेते. आता होय भिजवलेले ड्रायफ्रूट होते ना, ते ह्याच्यात मी सगळं टाकून घेते. सगळं टाकून घ्यायच्या. जेवढे ड्रायफ्रूट असतील तेवढं केक आपलं चांगलं होतं. आता ह्या प्रीमिक्स मी बघा आता मिक्स करून घेते. आता ह्याच्यात मी थोडा थोडा पाणी घालून ह्या केकचा मिश्रण मी बनवून घेते. एकदम लगेच पाणी ओतायचं नाही, नाही ते एकदम पातळ होते. हे बघा, थोडा थोडा करूनच पाणी ह्या ओतून घ्यायचा. हय बघा, मी केकचं मिश्रण बनवले आहे बघा. एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही आहे बघा. असं चमच्यात घेतलात ना का असं लगेच पडाक होया खाली, म्हणजे आपलं मिश्रण परफेक्ट तयार असं आहे बघा. आता मी ह्या मिश्रण केक आपण मगाशी बटर पेपर लावून घेतलेलो ना, त्या भांड्यात मी ओतून घेत आहे. आता हय मी मिश्रण सगळा केकचा ओतून घेतले भांड्यात आणि ह्या भांडा आता आपण असा टॅप करून घ्यायचा. आता ह्याच्यावरती मी डेकोरेशन करून घेत आहे. तुमका माहीत असा काय, जेव्हा आपण केक बनवतो ना तेव्हा हे लावलेले ड्रायफ्रूट ना आतमध्ये जातात, तर तेव्हा काय करायचा, जेव्हा मध्येच ना केक उघडून बघायचो. जेव्हा जेव्हा बघा आपले ड्रायफ्रूट जेव्हा आतमध्ये जातात ना त्याच्यावरती आपण परत ड्रायफ्रूट लावून घ्यायचे, मग कसे मस्त केक दिसतं आपलं. आता हय मी काजू, पिस्ता, बदाम असे लावून घेतले, वर तुटी फ्रुटी असं मी डेकोरेशन करून घेतले. हय बघा, कढई चांगली गरम झाली आहे. आता मी त्याच्यात ह्यो डबो असो ठेवून घेते आणि ह्याच्यावरती कढईवरती मी ताटली ठेवून घेतो. पण ताटली ठेवताना अंदाज घ्यायचो, कारण केक फुगलो तर आपलं ताटलीक चिकटात. ही ताटली मी उलटी ठेवून घेते. ही ताटली उलटी मारायची आणि आपली गॅस कशी मंद असता तशी आग करायची. ह्यो केक चुलीवर पाऊण तासात तयार होता. तर हे बघा, पाऊण तास झालो, केक पण मस्त शिजलेलो आतमध्ये बघा. आता केक झालो की नाही कसं ओळखायचो, टूथपिक किंवा सुरी घालायची आतमध्ये आणि बघायची. बघा, सुरी केक चिकटलो नाही म्हणजे आपलो केक बरोबर परफेक्ट तयार असा. हे बघा, हे बघा, अजिबात चिकटलो नाही. आता ह्यो केक थंड झाला. आता ह्यो केक थंड झाला. आता ह्यो मी केक ताटलीत एका काढून घेते. हे बघा, अशी ताटली उलटी मारायची आणि ह्यो डबं असं उलटं करायचं का केक आपलं. आता मी ह्याच्यावरचो बटर पेपर काढून घेते. हे बघा, बटर पेपर काढून घेतले. आता ह्यो केक आपण कापून घेऊया. तर ह्यो प्लम केक तुमका कसो वाटलो तो कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या क्रिसमसला नक्की बनवा. बघा, आत्ताच तोंडाक पाणी सुटला. हे बघा, आपलो केक तयार असा. हे बघा किती मस्त दिसता बघा. हे ड्रायफ्रूट बघा किती आहेत, भरपूरच आहेत. आणि ह्यो केकचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असात तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.